गरोदर माता आणि लहान बालकांची तपासणी करण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने गोवरी येथे एकदिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले. मात्र उन्हाळ्याचे दिवस असूनही सावलीत बसण्यासाठी कोणताही मंडप न टाकता गरोदर माता व बालकांना भर उन्हात ताटकळत बसवून ठेवण्याचा गंभीर प्रकार गोवरी येथील आरोग्य उपकेंद्रात शनिवारी घडला. आरोग्य विभागाकडून घडलेल्या या प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. राजुरा तालुक्यातील वडोली प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या गोवरी येथील आरोग्य उपकेंद्रात गरोदर माता व लहान बालकांची तपासणी करण्यासाठी शनिवारी एकदिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यासाठी चिंचोली, पोवनी, गोवरी, हिरापूर, गोवरी कॉलनी, साखरी येथील गरोदर मातांना तपासणीसाठी सकाळी 11 वाजता बोलविण्यात आले. मात्र तपासणीसाठी येणारे डॉक्टर तब्बल 2 तास उशिरा पोहोचल्याने गरोदर मातांना चिमुकल्यांसह भर उन्हात तपासणीसाठी उपकेंद्राच्या बाहेर ताटकळत बसून राहण्याची वेळ आली. विशेष म्हणजे उन्हाळ्याचे दिवस असताना गरोदर माता आपल्या चिमुकल्या बालकांसह भर उन्हात इमारतीच्या सावलीचा आधार घेत बसल्या होत्या. मात्र सावलीसाठी कोणताही साधा मंडप टाकण्याचे सौजन्य संबंधित विभागाने दाखविले नाही. एकीकडे आरोग्याची काळजी घेण्यासाठी शासनाकडून जनजागृती करून मोठा गाजावाजा केला जातो, तर दुसरीकडे आरोग्य विभागाच्या बेजबाबदारपणामुळे तपासणीसाठी आलेल्या जवळपास 40 गरोदर महिला व बालकांना असे भर उन्हात ताटकळत ठेवल्याने सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.